आपल्याला पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं, जी पाणी देणारा घरात बसून आहे आपल्या आपल्याला काय माणूस.
काय झाडी काय डोंगर असे फेमस सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी भर सभेत स्वतःच्या थोबाडीत मारून घेतली. नेमकं शहाजी बापूंनी असे का केले याची चर्चा आता सर्वत्र रंगलीय. त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. सांगोला येथे सर्वपक्षीय संघटनांकडून पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थित होते. यावेळी शहाजी बापू पाटील यांनी तुफान फटकेबाजी केली. याचवेळी बोलताना माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी भरसभेत स्वतःला थोबाडीत मारून घेतली. लोकसभा निवडणुकीमध्ये पाणी देणाऱ्या खासदाराला आमच्या जनतेने निवडून दिले नाही. पाणी अडवणाऱ्या व्यक्तीला खासदार म्हणून पाठविले. ही जनतेची माणूस म्हणून चूक झाली आहे. सांगोला मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाल्याचे शल्य आजही माजी आमदार शहाजी पाटील यांच्या मनात असल्याचे दिसते. याचबाबत पाणी प्रश्नावर शहाजी बापूंनी स्वतःला थोबाडीत मारून घेतली. सांगोला मतदारसंघाला आजपर्यंत कोणी दिला नाही इतका सर्वाधिक निधी शिवसेनेचा आमदार असताना मला देवेंद्र फडणवीस यांनी दिला. त्यामुळे आपण भाजपाचे उपकार कधीही विसरणार नाही. आपले संपूर्ण आयुष्य भाजपासाठी तळमळ करीत राहील, असे विधान यावेळी माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केले. सांगोला तालुक्यात येणाऱ्या उजनीतील पाणी प्रश्नाबाबत आपण यापूर्वी बोललो आहे आणि कोणी अडवलं कोणी घेतलं हे जाहीर सांगितले आहे. आता मात्र मी जाहीर सांगणार नाही, कारण त्यांच्याकडे अर्थ खातं आहे. माझी अडचण कोणी करू नका, असे म्हणत माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी अजित पवारांचे नाव न घेता उजनीचे पाणी बारामतीला जात असल्याचा अप्रत्यक्ष उल्लेख केला.